आपण पाहत आहात विश्वविनायक न्यूज, ग्रामीण जनतेचा बुलंद आवाज. उमरगा येथील भीमराष्ट्र ग्रुपच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती उत्साहात साजरी. दिनांक 30/5/2025 रोजी उमरगा शहरातील भीमराष्ट्र ग्रुपच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती दरवर्षीप्रमाणे याही वर्षी उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी उद्घाटक उमरगा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अश्विनी भोसले, युवा नेते किरण गायकवाड, सचिन जाधव, बालाजी जाधव, इतर मान्यवर व भीमराष्ट्र ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष सचिन माने, उपाध्यक्ष प्रकाश कांबळे, तालुका अध्यक्ष संतोष गायकवाड, मिरवणुकीचे अध्यक्ष शिवानंद सूर्यवंशी, उपाध्यक्ष तेजस भालेराव, तसेच तम्मा सिंगम शेट्टी, प्रशांत भालेराव, सूत्रसंचालन संतोष सुरवसे, समता सैनिक दल अभिषेक गायकवाड, तसेच सतीश कांबळे, सागर कांबळे, मायबाई ढोणे व सर्व भीमराष्ट्र ग्रुपचे कार्यकर्ते, महिला, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आभार अमोल कांबळे सोलापूर यांनी मानले. मिरवणूक शांततेत संपन्न झाली. उमरगा धाराशिव प्रतिनिधी विकास गायकवाड, विश्वविनायक न्यूज. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या विश्वविनायक न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका.